नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं examvadi या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली, ती म्हणजे Indian coast gard bharti 2023ची जाहिरात असणार आहे. टोटल 320 जागांसाठी ही भरती आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करून संपूर्ण माहिती आपण इथे बघून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिले याच्या 320 जागांचे विश्लेषण जर बघितलं आपण तर नाविक जीडीसाठी 260 जागा असणार आहेत, तर यांत्रिकीसाठी 60 आणि या पूर्ण जागेचं विश्लेषणसुद्धा आपण ते बघणार आहोत. पद नंबर 1साठी असणार 12वी उत्तीर्ण, पद नंबर 2साठी असणार 10वी उत्तीर्ण आणि डिप्लोमा तुम्हाला लागणार आहे. तर याची वयाची अट जर बघितली आपण तर 1 मार्च 2000 ते 1 मार्च 2003 ते 28 मार्च 2007पर्यंत तुमचं वय असेल तर SC STसाठी 5 वर्ष सूट, तर OBCसाठी 3 वर्ष सूट यामध्ये देण्यात आलेली आहे. तर याच्यानंतर जर आपण पुढचं जर बघायचं झालं, शिक्षण अर्हता जर बघितली आपण तर पद नंबर 1साठी 12वी उत्तीर्ण, पद नंबर 2साठी 10वी उत्तीर्ण आणि पद नंबर 2साठी डिप्लोमासुद्धा तुम्हाला त्यासोबत लागणार आहे. आणि याच्यानंतर जर समोरचा जागेचं जर विश्लेषण केलं आपण तर जागा कोणत्या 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 पदाला किती, म्हणजे 360 जागांच्या कोणत्या रिजनला काय जागा असणार आहे. तर नॉर्थसाठी ओपनच्या 30, EWSच्या 8, OBCच्या 24, STच्या 3, SCच्या 12 अशा टोटल 77 जागा असणार आहेत. वेस्टसाठी ओपनच्या 26, EWSच्या 6, OBCच्या 21, STच्या 3, SCच्या 10 अशा टोटल 66. नॉर्थसाठी 27, ओपनसाठी EWS 7, OBCसाठी 11, STसाठी 1 आणि SCसाठी 6. तसेच नॉर्थ वेस्टसाठी ओपनसाठी 5, EWSसाठी 1, OBCसाठी 04, SCसाठी 2 अशा टोटल 12 जागा. अंदमान आणि निकोबारसाठी ओपनसाठी 1, OBCसाठी 1, SCसाठी 1 अशा 3 अशा टोटल 260 जागांची नाविकची भरती असणार आहे. तर नंबर 2 पदासाठी जी असणार आहे तर यांत्रिकी मेकॅनिकलसाठी ओपनच्या 16, OBC 7, STच्या 6, SCच्या 4, टोटल 33 जागा. यांत्रिक इलेक्ट्रिकलसाठी ओपनच्या 11, EWSला जागा नाही आहेत, OBCसाठी 4, SCसाठी 3 अशा 18 आणि यांत्रिक इलेक्ट्रॉनिकसाठी ओपनसाठी 5, EWSसाठी 1, STसाठी 1, टोटल 9 जागा. तर विद्यार्थी मित्रांनो, आवेदन करण्याची लास्ट तारीख असणार आहे ती असणार आहे 10 जुलैपर्यंत तुम्ही याचे आवेदन करू शकता. 10 जुलैचे आवेदन करण्याची लास्ट तारीख असणार आहे आणि याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यावर जाऊन तुम्ही सविस्तर जाहिरात बघू शकता किंवा याचा अर्जसुद्धा करू शकता. याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर examvadiवरती नवीन असाल तर कृपया याला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.